दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
श्री गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभाग सोलापूर यांचे दक्षिण सोलापूर परिसरात केलेल्या धडक कारवाईमध्ये अवैध गोवा बनावटीचा विदेशी मद्यसाठा आणि बनावट देशी विदेशी मद्य निर्मिती केंद्रावर केलेल्या धडक कारवाईमध्ये रुपये बारा लाख सत्तर हजार तीनशे वीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. राज्य उत्पादन शुल्क विभाग सोलापूर यांची महाराष्ट्र राज्याचे आयुक्त राजेश देशमुख, प्रसाद सुर्वे, सागर धोमकर यांच्या निर्देशानुसार राज्य उत्पादन शुल्क सोलापूरच्या अधीक्षक श्रीमती भाग्यश्री जाधव, जे एन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. मिळालेल्या माहितीनुसार स्वामी विवेकानंद नगर, मौजे मुळेगाव तांडा, तालुका दक्षिण सोलापूर येथे केलेल्या कारवाईमध्ये अवैध गोवा बनावटीचा विदेशी मद्यसाठा आणि बनावटी देशी विदेशी मद्य निर्मितीच्या कारखान्यावर धाड घालून गोवा राज्य निर्मित विदेशी मद्याच्या सातशे पन्नास मिलीच्या एकूण नऊशे छत्तीस सीलबंद बाटल्या, एकशे ऐंशी मिलीच्या एकशे ब्याण्णव सीलबंद बाटल्या तसंच पंधराशे बनावट लेबल, नऊ हजार पाचशे बनावट बुचे, विदेशी मद्याच्या रिकाम्या बाटल्या असा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई निरीक्षक A V Ghadge, R M Chaure तर दुय्यम निरीक्षक समाधान शेळके, सुखदेव सिद, शिवकुमार कांबळे, धनाजी पोवार, सचिन शिंदे, रमेश कोलते, राम निंबाळकर, श्रीमती अंजली सरवदे, मुकेश चव्हाण, संजय चव्हाण, तानाजी जाधव, कपिल स्वामी, जवान सर्वश्री नंदकुमार वेळापुरे, चेतन वनगुंटी यांच्या पथकानं पार पाडली. या गुन्ह्याचा अधिक तपास समाधान शेळके करत आहेत.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.